Bhadgaon शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास एक दिवसीय शेतकरी कार्यशाळा संपन्न झाली असल्याची माहिती आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. यावेळी अध्ययन, विचार, संशोधन या त्रिसूत्रीचा अवलंब करून शेतकरी बांधवांनी पारंपरिक शेतीला आधुनिकतेचा पर्याय दिला तरच शेती फायदेशीर ठरेल. आपल्या पूर्वजांनी आपणास या सर्व बाबी सांगितल्या आहेत, परंतु आपण त्या विसरलो आहोत. पुनश्च आपणास शेतीतील तंत्र बदलवणे आवश्यक आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यात सर्व प्रकारचे पीक भरपूर प्रमाणात होतात. त्यांच्यावर प्रक्रिया उद्योग उभारणे, त्यास बाजारपेठ उपलब्ध करून देणे हे आपणास स्वतःला करावे लागेल व यासाठी आपणास सर्वतोपरी सहाय्य करण्यास विद्यापीठासारखी संस्था आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आपण सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा ही आपणास विनंती, असे भावनिक आवाहन आस्थाचे संचालक अनिल भोकरे यांनी जागृती मित्र मंडळ व कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन व विस्तार सेवा केंद्राच्या वतीने आयोजित या एकदिवसीय शेतकरी सहाय्यता कार्यशाळेत केले. अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी व माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील हे होते. या कार्यशाळेचे उद्घाटन नांगर व संगणक यांचे पूजन करून Bhadgaon पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील यांचे शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर तालुका कृषी अधिकारी तांबे साहेब, जिल्हा कृषी अधिकारी अनिल भोकरे, संदीप पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुल पाटील, निवृत्त तालुका कृषी अधिकारी जाधव हे होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.